शेतकरी मित्रांनो, तूर चंद्रायणी लवकर येणारी तूर, परंतु पाऊस 8 दिवस सारखा राहिल्यामुळं आपल्याला इथं तूर जी आहे ही 8 ते 10 दिवस कापणीसाठी उशिरा येणार हे नक्की होतं आणि आता कापणीसाठी तयार झाली आहे. परंतु पाऊस अति अवकाळी आल्यामुळं शेंगा पूर्ण वाळलेल्या आहेत, परंतु पाला अजूनही आपल्याला पाला जो आहे तुरीचा तो हिरवा दिसत आहे. कारण याच्यामागं जास्त पाऊस झाल्यामुळं आणि कारण आपणसुद्धा त्याला पाणी दिलं होतं आणि वरचा पाऊस आला, त्यामुळं पाला हा हिरवा गच्च आपल्याला इथं दिसत आहे. आणि आता ही तूर अशा प्रकारे जर कापणीस असेल तर आपणसुद्धा अशा प्रकारे कापणी करा आणि शेंगा जर वाळलेल्या नसतील, हिरव्याच असतील तर शेंड्याच्या शेंगा हिरव्या असतील तर कापणी करू नये, कारण परिपूर्ण वाळल्याशिवाय तूर कधीही कापू नये, अन्यथा दाणे बारीक होणे, चिरमुटले होणे अशा प्रकारे आपलं नुकसान होऊ शकते. तर त्यासाठी अशा प्रकारे परिपूर्ण तूर जर वाळली असेल तरच आपण तुरीची कापणी करू शकतो. बघा इथं शेंड्याची शेंग आहे, दाणा कशा प्रकारे पकला ते आपण बघूया. हे बघा, एकदम चांगल्या प्रकारे दाणे झालेले आहेत. अशा प्रकारे एकदम चांगली तूर आहे. तूर चंद्रायणी दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी उतारा भरपूर येण्याची शक्यता आहे. बघा इथं फक्त गारपीट नाही झाली त्यामुळे थोडंसं नुकसान झालं नाही, नाहीतर गारपीट जर आली असती तर शेंगा पण गळण्याची शक्यता होती. परंतु इथं परिपूर्ण चांगल्या प्रकारे आपल्याला इथं नियोजनामुळं आणि वातावरणामुळं आपण इथं थोडे बचावलो, त्यामुळं या तुरीचं जे नुकसान होत होतं ते झालं नाही. एकरी साधारण दरवर्षी 8 ते 16, 16.5पर्यंत किंवा 17पर्यंत उतारा देते, पण यावर्षी किती देते ते पण बघूया आपण.